बस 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 बस. चपला ती मार, चल.
धरा. आता चला लवकर, नाही तर परत मध्ये बंद पडायची. अयो.
लय लागलं काय?
काय झालं गाडीला?
आणते काय बरोबर.
चटकं का म्हणून आणते म्हणजे काय झालं बघा तर.
पेट्रोल बी आहे.
पेट्रोल आहे, मग बंद कस काय पडली?
लिकेज झालं कुठं तरी, काहीतरी होतंय.
या माणसाचं ना ध्यानच नाही जाग्यावरती.
थांब ना तू.
मुदाम करता ना तुम्ही असं. हा, तुम्हाला माहिती ना जायचंय. माझ्या नातेवाईकाचं असलं ना काही काम की तुमच्या नेहमीच आहे. आता बघा लवकर त्याला काय झालंय. नेहमीचीच कटकटे बाई या माणसाला. मारण्याचा उशीर झालाय, लोक वाट बघत असते ना माझी.
शांत बस बरं का तू, माझा डोकं काय गरम करू नको.
हा, तुम्ही मला शांत करा, मला शांत करा. तुमचं डोकं झालं. मला तिथं काय म्हणते लोक, नाव ठेवतात का नाही? जरासं गेले असते, चार दोन शब्द बोलले असते त्यांच्याशी, पण नाही ना, तुम्हाला देखवत नाही मी मग.
तुला माहिती गाडीचं काय कळतं का? बघ बरं, तुला तुझ्या बघता येत असेल तर.
मला काय बसते, मी कायला म्हटले असे. बघा तुम्ही तुमची गाडी आणलंय असला खेडम्या रस्त्यानी. माहिती होतं ना तुम्हाला असला रस्ता आहे, इकडनं कशाला घेऊन यायचं बरं मला?
मग तिकडून 10 किलोमीटर जाण्यापेक्षा म्हणलं 2 किलोमीटर मध्ये जाऊ आपण मधून.
हा, 2 किलोमीटर तुम्ही मुदाम आणलंय मला.
मला काय स्वप्न पडत आहेत का तेव्हा असलं होणार आहे म्हणून?
तुमची गाडीच खेडमी आहे आणि ते रस्ता खेडमा आणलंय मला इकडं. माझ्या माहेरला जायचं म्हणलं का तुम्हाला लय त्रास होतो लगेच.
तू डोकं खाऊ नको बरं का माझं.
मी डोकं खाते तुमचं? मी डोकं खाते? कस काय गाडी बंद पडली?
आता मला सांगून पडले काय पण?
तुम्हाला नाही माहिती मग कोणाला माहिती?
चल माग चल.
तुम्ही माझ्या ओरडत नका जाऊ बरं का, मी तुम्हाला आधीच सांगते. नेहमीच नुसती कटकट कटकट आहे. सकाळी उठल्यापासून कटकट लावलेली तुम्ही, म्हणून हे असं झालंय.
तुझी साडेसाती लागली ना माझ्या माग.
मी साडेसाती आहे? मग काय लग्न केलं माझ्या संग? साडेसाती तर काय लग्न केलं तुम्ही माझ्या संग? गप, हा आता गप बसता ना तुम्ही. करा ते चालू,
अरे बायाच्या पुढं कोरडं डोकं आपतो मी माझं. तू तनी बाया उग.
ते चालू करा, करा चालू. उशीर झालाय, लग्नाचा टायमिंग होऊन जाईल.
चालू आहे ना ना.
तुमचं नेहमीच आहे, कशी चालू होईल? कुठं देताय आणि कोणाला नेताय गाडीवर त्यांनाच माहिती.
कोणाला नेलं मी?
मला माहिती का? मला विचारून जाता काय तुम्ही कुठं जाता? बसा तुमच्या गाडीला हे करीत, मी चालले माझी मी.
तू थांबायची गपचेप.
काय थांबून करू तुमच्या गाडीत ना?
बघू दे की मला काय होतंय आधी.
ती गाडी चालू आहे ना, खेडमर रस्त्याने आणली आधी चेक तर वैताग ना वैताग नुसतं या माणसाचा.
झपे.
पण म्हणजे
ए यार बाया, कुठं चालले तू?
मी चालले माझी मी, तुमची गाडी तुम्ही बसा तिथं.
अरे तिकडे रानडुकर हिंडत त्यात एखादी दृष्टी दिले पडशील वर तांगड्या करून. ये माझ्या गाडी.
खातीच्या आईला.
काय आता इथं बोलून करणार आहे? तिकडे रांडे डुकरान, इकडे तुम्ही.
तू काय डुकरात जमा करते काय मला?
तुम्हाला समजायचं ते समजा, मला काय माहिती.
येडपाड बाया काही बोलायला लागले आता तर काय बरं गिनेन गेले ग.
तसंच झालंय, तिकडून त्या ढुसण्या देतात आणि इकडून तुम्ही.
हा.
तुमची गाडी एक तर खिडमी आणता नीट नाही आणता का? बायकोला माहेरी घेऊन चालले तुम्ही सासरवाडीला, जरा काही शान बिन आहे का नाही तुमची? गाडी नीटच बघून आणावा ना मग.
जाते तर 15 वेळा गोळा कर.
तुम्ही आता तीच येळ आणली माझ्यावर. कधी जायचंय लग्नाला? उशीर झालाय, ती गाडी चालू व्हायना.
बस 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 बस. चपला मार चल.
धरा. आता चला लवकर, नाही तर परत मध्ये बंद पडायची. अयो.
लय लागलं काय बघू.
सारखं तुम्ही हात नका लावू मला.
आ, बघू दे तर खरं.
आणि काय आडमोठा माणूस आहे काय माहिती, कसं नशिबात दलिंदर पडलंय माझ्या, दळभद्र कुठलं.
पिचाकला पिचाकला काय?
नुसतं तेवढंच करा तुम्ही, तुम्हाला बायकोची काळजीच नाहीये.
लय
माग माणूस बसलाय का नाही बसलाय बघत सुद्धा नाही.
नीट बसायचं की धरायचं की मग नीट.
नीट बसायचं. तुम्हाला नीट नाही गाडी चालवत्या, दम आहे का नाही तुम्हाला बसूस तवर? कबर मोडलं माझं बार इथं.
उठ चल आपण दवाखान्यात जाऊ. जाता जाता
आता तिथं लग्नात जाऊन माणसांमध्ये चव घालवाय बसलोय माझी.
नाही सांगत बा कोणाला, मी कशाला सांगन कोणाला?
तुमचं काय भरोसा नाही मला आता, मला ना तुमच्यावरती विश्वासच नाही राहिलेला. लागलंय बायकोला, त्याचं काहीच नाही या माणसाला.
नाही चल. कमराला हेच का नाही बसला कुठं काय?
तुम्ही फक्त बघायचीच काम करा, दवाखान्यात नका नेऊ मला. मला नाही जायचं कुठं लग्नाला बिग्नाला, जा
चल उठ चल.
तिथं माणसांमध्ये असा अवतार घेऊन जाऊ का मी आता?
हा उठशील का तशीच बसशील मग?
आता धरू दादा हात हात द्या का मी तसेच उठू? आय ग, आयो,
चौकाश घाल हा चप्पल धर. घाल चपला.
वाटोळं केलं ग या माणसासंग लग्न करून मी माझं. हात द्या आता.
थोडं चलून बस. चल.
आता तरी नीट नेतान का? का तिथं जाऊ सर राहीन का नाही मी?
नाही राहीन राहीन धर. ते बोल.
फक्त माणसांमध्ये चव नका काढू आता तिथं गेल्यावर, नाही तर माझ्या बापाची इज्जतच गेली.
बस हळूहळू.
तुम्ही हळू चालवा आधी. आई गो.
बसली का?
हा हळू चाल, माग बघा आता, नाही तर परत पडायचे.
पॅक धर.
मलाच बोला.
धरलं का?
हा चला चला आता.
बसली का?